नमस्कार, मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे.
नमस्कार.
माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करताय ते नेक्सस फाउंडर अनिरुद्ध मसे. आणि आज आपण ज्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत त्या शेतकऱ्याचा आज आपण परिचय करून घेऊ. सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव बाळासाहेब दामोदर वाघ.
बाळासाहेब दामोदर वाघ. सर, हे गाव कोणतं?
हे जळका,
जळका, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
नेवासा.
आणि सर, तुमचा एक परिचय द्या.
माझं नाव धनंजय सुभाष वाघ,
धनंजय सुभाष वाघ. गाव कोणतं सर?
नेवासा.
नेवासा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आणि सर, आज तारीख किती आहे?
आज 11 आहे ना?
11 तारीख, 11 एप्रिल 2025.
11 तारीख 2025. तर सर, परत एकदा नाव सांगा तुमचं.
बाळासाहेब दामोदर वाघ.
बाळासाहेब दामोदर वाघ यांच्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत. तर सर, ही लागवड करून किती दिवस झाली?
हिला 45 दिवस.
किती?
45.
45 दिवस आहे. आणि सर, व्हरायटी कुठली आहे?
265.
265 दिवस, आपले 265 व्हरायटी आहे. सर, आता इकडे कॅमेरा लावा. सध्याची परिस्थिती सर, पानांची साईज जर चिवळ आहे, एकच बोट आहे. उंची जर पाहता साधारण कमरे इतकी आहे आणि सिंगल सिंगल फोटो आहे. तर सर, ही जी ऊसाची व्हरायटी घेतली आपण, ह्या व्हरायटीमध्ये आपल्याला काय काय बदल हवा आहे?
त्याच्यात आता फुटवे निघाले पाहिजे,
फुटवा चांगला आला पाहिजे, आणखीन पानांची रुंदी चांगली पाहिजे,
पानांची रुंदी वाढली पाहिजे आणि कलर हिरवा ग्रीनरी वाढली पाहिजे, वाढ चांगली पाहिजे,
त्याची ग्रीनरी चांगली पाहिजे आणि वाढ चांगली पाहिजे आणि त्याची रिकव्हरी पण आपल्याला चांगली आली पाहिजे.
चांगली पाहिजे.
साधारण कांडीतलं अंतर, त्याचं वजन वगैरे सगळंच झालं पाहिजे.
हम्म, हम्म.
तर वाघ साहेबांना आपण नेक्सस कंपनीची अमेझिंग असणारी बायोकिट देणार आहे आणि एक 40 ते 45 दिवसामध्ये ह्या ऊसामध्ये जो काय बदल होणार आहे ते त्यांच्या आपल्याला शब्दात सांगणार आहे. तर सर, पूर्ण एकदम जवळून क्लोजअप घ्या, फुटवा वगैरे दाखवा. काही ठिकाणी एक दोन एक दोन कोंब आहेत, काही ठिकाणी सिंगल आहे. तर आपण एक 45 दिवसांनी ह्या ऊसामध्ये जो काय बदल होणार आहे हा आपण पाहणार आहे. धन्यवाद. नमस्कार, मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे.
नमस्कार.
माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करतायत ते नेक्सस फाउंडर अक्षय कुदळ. आणि आज आपण ज्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत त्या शेतकऱ्याचा आज आपण परिचय करून घेऊ. सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
मी धनंजय सुभाष वाघ, राहणार नेवासा, तालुका नेवासा.
धनंजय सुभाष वाघ, राहणार नेवासा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आणि सर, आज तारीख किती आहे?
आज तारीख 2 जुलै.
2 जुलै 2025. तर वाघ साहेबांना आपण 11 एप्रिल 2025 रोजी ह्या ऊसाच्या पिकासाठी नेक्सस कंपनीचे अमेझिंग असणारे बायोकिट दिलं होतं. तर सर, याला ड्रिंचिंग किती झाल्या?
याला 2 ड्रिंचिंग,
2 ड्रिंचिंग आणि स्प्रे 3 स्प्रे झाली.
3 स्प्रे.
तर 11 एप्रिल ते आज 2 जुलै 2025, साधारण 75 ते 80 दिवसाचा कालावधी झालेला आहे.
कालावधी झालेला आहे.
या 80 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला या ऊसामध्ये काय काय बदल झाला सर, तुम्ही तुमच्या शब्दात सांगा.
ऊस ज्यावेळेस आपण औषध सोडलं होतं त्यावेळेस आपला एक सडी ऊस होता, फुटवे नव्हते त्याला, सिंगल फुटवा होता त्याला.
सिंगल फुटवा होता, बरोबर.
आता आपण 70-75 दिवसामध्ये आता तुम्ही कंडिशन बघू शकता. आज ऊस 5-5, 6-6 कांड्यावर गेलाय.
आणि पानाची रुंदी पण पहा सर,
पानाची रुंदी पण वाढली, जवळजवळ 4 बोटाची रुंदी आहे आणि फुटवे उंची पण चांगली झालेली आहे.
आणि उंची पण भरपूर आहे. आणि सर फुटव्यामध्ये
फुटवे पण जेवढे पाहिजे नव्हते आपल्याला तेवढे भरपूर मिळाले.
आहे. आणि सर ऊसाची कांडी पण दाखवा सर. 1 2 3 4 5 6, 6-7 कांडी आहेची ऊस. तर सर हे जे प्रॉडक्ट आपण वापरले याच्याबद्दल तिकडे लक्ष द्या. तुम्ही काय सांगू शकता इतर शेतकऱ्यांना?
नाही, प्रोडक्ट एकदम अमेझिंग आहे.
हो,
प्रोडक्ट प्रत्येक शेतकऱ्यांनी ऊसासाठी तर 100% वापरलं पाहिजे ना, असं माझं वैयक्तिक मत आहे. काही अडचण नाही वापरायला, रिझल्ट फार चांगला आहे त्याचा. रासायनिक खताची त्याला जोड द्यायची गरज पण पडत नाही, फक्त ह्या तुमच्या किटवर चांगला रिझल्ट मिळून जातो. आता माझी ती इच्छा आहे, मी आता पुन्हा एकदा रासायनिक न वापरता आपल्याच किटने पुन्हा एकदा त्याला एक डोस करून घेणार आहे.
वापरणार.
त्याचा रिझल्ट चांगला वाटला मला.
तर वाघ साहेब, आपण हे प्रॉडक्ट वापरून समाधानी आहात का?
हो, 100%.
ओके, धन्यवाद सर. परत पुन्हा एकदा प्लॉट हां खालून घ्या थोडं.